नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत वांगी बटाट्याचा झणझणीत रस्सा. पूर्वी आमचं एकत्र कुटुंब पद्धतीचं घर होतं. माझे तीन काका, त्यांचं कुटुंब, माझे आई वडील, आमचं कुटुंब आणि आमच्या सगळ्यांच्या सगळ्यांची मुख्य आणि आमच्या घराची सुद्धा मुख्य असलेली आमची आजी, असा मोठा गोतावळा आमचा सगळा होता. आम्ही परसामध्ये बऱ्याच भाज्या लावल्या होत्या. आमच्या घरची तेवढी श्रीमंती नव्हती, त्यामुळे बऱ्याचदा आम्ही त्याच भाज्या खायचो. तर आठवड्यातून एकदा हा वांगी बटाट्याचा झणझणीत रस्सा, भाकरी, वरण भात, अधमुरं दही आणि शेंगदाण्याची चटणी हा मेनू अस असायचाच असायचा. माझी आजी जरा सरस तेलावरती कांदा, टोमॅटो, सुकं खोबरं आणि आमचा साठवणीचा मसाला हा घालून परतून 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 असा खमंग मसाला करायची की त्याचा सुवास सगळ्या घरभर पसरायचा आणि त्या सुवासानेच घरातल्या माणसांना कडकडून भूक लागायची. माझी आजी खूपच सुंदर करायची हा वांगी बटाट्याचा रस्सा. आपण पण आज असाच खमंग मसाला करूया आणि तो मसाला वापरून झणझणीत रस्सासुद्धा करूया. आपण हा रस्सा करण्यापूर्वी कांदा, टोमॅटो वगैरे आपण कापून घेऊया. तर मी एक फोडणीसाठी हा एक टोमॅटो बारीक कापलाय आणि एक कांदा बारीक कापलाय, पण आपण एक कांदा असा चौकोनी फक्त तुकडे करून घेणार आहोत आणि ते वापरणार आहोत आपण. ते म्हणजे चांगले लागतात आपल्याला आणि दिसतात चांगले आणि त्याची चव पण चांगली लागते आपल्याला रश्श्यामध्ये. म्हणून आपण हा एक कांदा आपण असा चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. आणि हा बटाटा आहे, दोन बटाटे घेतलेले आहेत मी, हे ते मी सोलून पाण्यामध्ये ठेवले, त्याचेसुद्धा असे मोठे असे तुकडे करूया, मोठे चंक्स करायचे. परत आपण पाण्यातच ठेवूया, कारण बाहेर ठेवले तर ते काळे पडतील म्हणून. आणि हा एक मी टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा मी जरा मोठे तुकडे करून घेते त्याचे. वरचा भाग आपण त्याचा काढून टाकायचा, कारण तिकडे केमिकल्स वगैरे फवारलेली असतात, त्यामुळे वरचा भाग काढून टाकू. आणि ही वांगी आहेत, वांग्याला आपल्या हे काटे असतात, ते काटे मी आधीच काढून घेतलेले आहेत. आता काय करूया आपण, फक्त त्याचा थोडासा हे देठ आहे, हा मोठा आहे, तर आपण थोडा त्याचा देठ कमी करूया आणि त्याचेसुद्धा असे चार भाग करूया.
म्हणजे प्रत्येक वांग्याचे आठ भाग होते. मी थोडंसं देठ तसेच ठेवलेले आहेत. हे पण आपण वांगी पण आपण पाण्यामध्ये घालूया. आपली सगळी वांगी पण चिरून झाली आहेत, टोमॅटो कांदा सगळं चिरून झालेलं आहे. रस्सा करायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण फो फोडणी घालूया. त्यासाठी मी एक पॅन ठेवले गॅसवरती. पॅन तापलं की आपण साधारण चार पाच चमचे तेल घालूया. ह्या भाजीला जरा तेल सरस लागतं, म्हणजे भाजीची चव एकदम छान लाग होते. तेल तापलं, आता आपण जिरं घालूया, थोडीशी राई घालूया, अर्धा चमचा, अर्धा मी टीस्पून घातलेला आहे आणि पाव चमचा हिंग घालते. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपण छान असा परतून परतून घेणार आहोत आणि मसाला एकदम खमंग करणार आहोत आपण. कांद्याचा जरा वास मोडला की मग आपण त्याच्यामध्ये एक चमचा जे आलं लसणाची भरड घेतलेली आहे ती घालूया. कांदा जरा दोन मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे तो मऊ पडेल. एक दोन तीन मिनटं झाले, झाकण काढूया आपण. आता कांदा मऊ झालाय. आता आपण त्याच्यामध्ये हे बारीक चिरलेलं टोमॅटो आहे ते घालूया आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी पुन्हा आपण साधारण दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटं झाली आहे, झाकण काढूया. टोमॅटो जरा मऊ झालेला आहे आपला वाफेवरती. आता मी थोडेसे याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालते आहे. कढीपत्त्याचा स्वाद वांग्याच्या रस्स्याला खूप छान येतो. आणि त्याच वेळेला हे सुकं खोबरं घेतले एक चमचा, ते पण घालते. हळद साधारण अर्धा चमचा घालते. धणा पावडर आहे ती अर्धा चमचा घालते. खरपूस मसाला असा परतून परतून आपण खरपूस करून घेणार आहोत मसाला. हे साठवणीचं आपण मसाला आपला असतो हा मी साधारण पाऊण चमचा घालते, कारण हा रस्सा आहे ना तो जरा झणझणीत तिखट असतो. आणि पुन्हा आपण दोन मिनटं आपण झाकून ठेवणार, म्हणजे मसाले, कांदा, टोमॅटो सगळं एकमेकामध्ये मिक्स होईल. आणि त्याच वेळेला ना आपण आधी ही कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली, ती पण मी घालते याच्यामध्ये, म्हणजे त्याचा कोथिंबीरीचा स्वादसुद्धा आपल्या या मसाल्यामध्ये उतरेल. दोन तीन मिनिटं झाली आहेत, मसाल्याला आपलं तेल पण सुटायला सुरुवात झालेली आहे आणि छान मऊ झाले, टोमॅटो कांदा सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटे चिरून घेतलेले आहेत ते घालूया. आणि बटाटे लवकर शिजावेत म्हणून थोडंसं आपण मीठ पण त्याच वेळेला घालूया.
साधारण मी अर्धा चमचा घालते आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो तो अर्धा चमचा घालते. आणि आता हे ढवळून आपण एक साधारण दोन तीन मिनटं आपण वाफ देऊया, म्हणजे आपले बटाटे साधारण पन्नास ते साठ टक्के शिजून जातील वाफेवरती. आणि तोपर्यंत मीनवाईल हे होईपर्यंत मी इकडे दुसऱ्या गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण आपण ह्या रेस रश्श्यासाठी गरम पाणी वापरणार आहोत, थंड पाणी वापरायचं नाहीये. बटाटे ठेवून आपल्याला तीन चार मिनिटं झाली आहेत. या तीन चार मिनिटांमध्ये बटाटा जेवढा शिजला असेल तो शिजू दे. आणि मग आपण आता वांगी वगैरे टाकणार आहोत, तर तेव्हा त्याच्याबरोबर तो आणखीन उरलेला बटाटा आहे तो पण शिजेल. त्याच्यामध्ये आधी आपण कांदे हे जे चौकोनी कापलेले होते ना, फोडणीमध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घातला आहे, पण हा आपण वेगळा एक चौकोनी कापलेला कांदा आहे तो टाकूया, टोमॅटो टाकूया आणि जी वांगी कापलेली ती पण टाकूया. जरा ढवळून घेऊया आपण. कांदा, टोमॅटो आणि वांग्याला सुद्धा छान फोडणी लागेल, मसाला लागेल. आणि आता आपण हा हे जे गरम केलेलं पाणी दुसऱ्या गॅसवरती मी एक पेला गरम पाणी केलेलं आहे, तर ते पाणी मी ओतते याच्यामध्ये. गरम पाणी ओतल्याने काय होतं, आपल्या रश्श्याला छान अशी तर्री येते. आणि मी गॅस स्लो ठेवला होता, आता आपण पाणी घातलंय त्याच्यामुळे मी गॅस मध्यम आता वाढवला आहे आणि मध्यम ठेवलेला आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. आणि आता ना आपण झाकण ठेवून साधारण परत तीन ते चार मिनटं शिजवून घेऊया हे वांगी बटाटे सगळे एकत्र. एक चार पाच मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. वाव, मस्त रंग आलाय आपल्या रश्श्याला. आपण काय करूया, हे जे गूळ आणि थोडीशी मी चिंचेचा एकच बोटूक घेतलेला आणि एक लिंबा एवढा गूळ घेतला होता आणि तो पाण्यामध्ये घालून ठेवलेला. आता त्याचा आपण फक्त रस घेणार आहोत. आणि त्याच वेळेला आपण जे एक चमचा साधारण घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घेतलेली आहे ती पण घालूया. त्याने काय होतं, आपल्या रश्श्याला जरा दाटी येण्यासाठी मदत होते आणि शेंगदाण्याची चव चांगली असल्यामुळे आपल्या आपला रस्सा पण टेस्टी होतो. आता आपलं सगळं घालून झालेलं आहे आणि वांगं वगैरे पण शिजलेलं आहे बघा. ताबडतोब माझा कालथा गेला त्याच्यामध्ये. तर आता आपण काय करूया, साधारण एक मिनिट, कारण आपण चिंचाचा चिंचेचा कोळ आणि गूळ आताच घातले तर रश्श्यामध्ये मुरायला पाहिजे, म्हणून साधारण एक ते दीड मिनिटं आपण झाकून शिजवूया मध्यम आचेवरती आणि मग सर्व करूया. एक दीड मिनिट झाले, आपण झाकण काढूया. तर्री एकदम सुंदर आलेली आहे आणि रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे आपल्या रश्श्याला. आता मी गॅस घालवते आणि साधारण दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि मग नंतर सर्व करूया.
तेव्हा पुन्हा भेटूया मंगळवारी आणि शनिवारी, आठवड्यातून दोनदा. नमस्कार.